12 एप्रिल 2025 चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेला ही 7 कामे करू नका, अन्यथा तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागू शकते. प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की चैत्र महिन्यात जे लोक खऱ्या मनाने पूजा करतात त्यांना त्यांच्या अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. चैत्र महिन्यात येणारा पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, ज्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी बजरंग बलीची पूजा केली जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. यावर्षी चैत्र पौर्णिमेचा सण 12 एप्रिल 2025 रोजी साजरा केला जाईल. काही लोक या दिवशी फक्त देवी देवतांची पूजा करतात, तर काही लोक उपवास देखील करतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवसाशी संबंधित खास नियमाबद्दल जाणून घेऊया. चैत्र पौर्णिमा पूजेसाठी शुभ मुहूर्त. चैत्र पौर्णिमेला ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:29 ते 5:14 पर्यंत असतो. यानंतर अभिजितचा मुहूर्त सकाळी 11:56 ते दुपारी 12:48 पर्यंत आहे. 12 एप्रिल 2025 रोजी स्नान आणि रक्तदानासाठी सर्वोत्तम वेळ सकाळी 7:35 ते 9:10 पर्यंत आहे. या शुभ दिवशी हनुमानजींच्या पूजेची वेळ सकाळी 7 ते 8:30 पर्यंत आहे. चैत्र पौर्णिमेला कोणती कामे टाळावीत? भगवान विष्णूंना तुळशीची पाने खूप आवडतात, म्हणून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करा, पण तुळशीची पाने तोडू नका. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या नाराजीचा सामना करावा लागू शकतो. चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिवशी सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करणे टाळा. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकते. याशिवाय तुम्हाला ग्रहदोषासाठी त्रास सहन करावा लागतो. या दिवशी घरात सुगंधी पदार्थ, मांसाहारी पदार्थ आणि मांस आणि मद्य आणू नये. याशिवाय या गोष्टींचे सेवन करू नका. जर तुम्ही हा नियम मोडला तर तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फायदे मिळणार नाहीत. असे मानले जाते की या गोष्टींचा व्यक्तींच्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पडतो. चैत्र पौर्णिमेच्या रात्री दही खाऊ नये. यामुळे तुम्हाला चंद्रदोषाचा त्रास होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या जीवनात पैशाशी संबंधित समस्या वाढते. चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिवशी खोटे बोलू नका आणि कोणाचाही अनादर करू नका. विशेषतः महिला आणि ज्येष्ठांचा आदर करा.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दान केलेल्या वस्तू खाऊ नयेत. याशिवाय कोणाच्याही घरून आणलेले गोड पदार्थ किंवा अन्नपदार्थ खाऊ नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नखे, केस आणि दाढी कापणे टाळा. यामुळे तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा येईल, ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहाल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.